या दिनदर्शिकेचं वितरण करत असताना गणेश पूजनाने या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे भास्करराव मुंडे साहेब, त्याचप्रमाणे दशरथ शेठ कुंजीर, चंद्रकांत शेठ तांबे, दत्तात्रय शेठ तांबे डोंगरे, त्याचप्रमाणे संतोष शेठ तांबे, नेताजी आयर साहेब, संतोषराव आरोटे, विठ्ठल शेठ गुंजाळ, अमर शेठ गुंजाळ, बाळासाहेब डेरे, किशोर शेठ आहेर, संतोष शेठ शिंदे, आनंदा शेठ बेलकर, प्रकाश शेठ बेलकर, त्याचप्रमाणे विठ्ठल शेठ साळवे आणि उपस्थित सर्व सभासद सर्वांचं मी साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं अभिनंदन करतो, स्वागत करतो. संस्थेच्या बाबतीत सांगायचं तर साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेची सभासद संख्या सात हजार झालेली आहे आणि सभासद पाच हजार सभासद असणारे संस्थेचे साडेचार हजार सभासद पाच हजार रुपये शेअर असणारे आपल्या संस्थेचे सभासद आहेत. त्याचप्रमाणे संस्थेचे आर्थिक भागभांडवल पाच कोटी रुपये असून संस्थेचे वसूल भागभांडवल तीन कोटी एकाहत्तर लाख रुपये आहे. राखीव निधी तीन कोटी ऐंशी लाख रुपये, संस्थेचा ठेवीचा पन्नास कोटीचा टप्पा पार करून एकावन्न कोटी रुपयाच्या ठेवी आपल्या संस्थेच्या झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे येणे कर्ज अडोतीस कोटी सहा लाख रुपये आहे. बँकेत गुंतवणूक सोळा कोटी शहाऐंशी लाख रुपयाची आहे. स्थावर मालमत्ता दोन कोटी पंधरा लाख रुपये, खेळते भाग भांडवल त्र्याहत्तर कोटी चार लाख रुपये. ऑडिट वर्ग सतत अ वर्ग मिळालेला आहे. आणि आपल्या संस्थेच्या ज्या शाखा आहेत त्या बेल्हे, पारगाव, आणे, साकोरी, बोरी, आळकुटी व मुख्य कार्यालय बेल्हे. आणि या ठिकाणी आपल्या संस्थेमध्ये पंचे पंचवीस कर्मचारी त्या ठिकाणी काम करतायत. ज्या नियोजित शाखा आहे, कवठे येमाई असेल, शिंगे पारगाव असेल, टाकळी ढोकेश्वर आणि भोसरी या ठिकाणी आपण संस्थेच्या शाखा नियोजित करण्याचा मानस संचालक मंडळाने केलेला आहे. आपण या दिनदर्शिकेच्या निमित्तानं सर्वजण उपस्थित आहात. संस्थेचा दोन हजार पंचवीस साली संस्थेचा वर्धापन दिन चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला त्या ठिकाणी साजरा होतोय आणि त्या निमित्तानेही सर्व सभासदांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी मी सर्व संचालक मंडळाच्या वतीने विनंती करतो. या ठिकाणी आपण आपल्या संस्थेची प्रास्ताविक करत असताना, संस्थेची माहिती देत असताना सतत संस्थेने शंभर टक्के वसुली गेली अठरा वर्षे केली होती, परंतु कोरोनाच्या काळामध्ये आपल्या संस्थेची वसुली नव्वद ते ब्याण्णव टक्के झाली आणि याही वर्षी आपली संस्थेची वसुली सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के आपल्याला करायची. त्या निमित्तानं सर्व सभासद असतील, सल्लागार असतील, यांनी आपल्या संस्थेला सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. आणि या ठिकाणी आपण बेल्लेगावच्या तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षपदी आठव्यांदा ज्यांची निवड झाली त्यांचा एक छोटासा सन्मान या ठिकाणी संस्थेचे सभासद आहेत, ते सल्लागार आहेत, म्हणून आपण या ठिकाणी टी एल गुंजाळ साहेबांना विनंती करतो की आपण समोर यायचे, आपला संस्थेच्या वतीनं सन्मान होतोय.
साईकृपा पतसंस्था खऱ्या अर्थानं साई म्हटल्याच्या नंतर सबका मालिक एक, आणि त्याच नियमाप्रमाणे सर्वांनी आमच्या अध्यक्ष साहेब असतील, उपाध्यक्ष साहेब असतील, त्याचबरोबर कर्मचारी मंडळी आणि संचालक मंडळ, त्याचबरोबर सर्व सभासद मंडळ एकत्र येऊन एक जीवानं, एक दिलानं, एक विचारानं सर्वजण काम करतात. आणि आतापर्यंत काही थोड्या कालावधीतच या संस्थेचं नाव म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर होऊ लागलं. त्याला कारणीभूत म्हणजे आपली संस्था आणि आपल्या सर्वांचे विचार. इथून पुढे सुद्धा एकत्र असा विचार करून ही संस्था आपल्याला जेणेकरून जास्तीत जास्त कशी पुढे जाईल एवढं सर्वांनी पाठिंबा द्या द्यायला पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो. आज या ठिकाणी या दिनदर्शिका प्रकाशनानिमित्तानं या ठिकाणी आयोजित केलेली ही सभा आणि इथून पुढे देखील आमच्या सर्व सभासदातर्फे या साईकृपा पतसंस्थेला लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.